मित्रांनो, लैंगिक शिक्षण म्हटलं किंवा गर्भनिरोधक असा शब्द ऐकला तरी आपण असं बघतो कुणी मला बघत नाही आहे ना, आणि हे शब्द आज आत्ता दोन हजार सव्वीसला उच्चारताना सुद्धा आपल्याला कसं तरी होतं. तर या शब्दांचा वापर किंवा हे या गोष्टी भारतामध्ये यांची ओळख करून देणं, लैंगिक शिक्षणाचं काम, हे सगळ्यात मोठं काम रघुनाथ धोंडो कर्वे म्हणजे महर्षी कर्वेंचा मुलगा <clears throat> ज्यांनी केलं. आणि त्यांच्यावरती ना खूप सुंदर पिक्चर आहे ध्यासपर्व, जो की अमोल पालेकरांनी तयार केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये सौमित्र आपल्या सगळ्यांचे लाडके किशोर कदम त्यांनी अभिनय केला. इतकं सुंदर पिक्चर आहे ना, जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि तुम्हाला पिक्चर बघायचं असेल ना तर अप्रतिम सिनेमा बघायला मिळणार आहे की त्या काळात की त्यांनी विधवेशी लग्न केलं आणि ती खूप मोठी गोष्ट होती म्हणून. तर हे सगळं जे त्यांनी समाज सुधारणेचं काम आधी स्वतः केलं, मग त्यांनी लोकांना सांगितलं आणि त्यांचा एकूण जीवन प्रवास, त्यांचा संघर्ष, तर हे सगळं बघण्यासारखं आहे. तर तुम्हाला नक्की हा सिनेमा आवडेल आणि जर तुम्ही बघितला असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला त्यावेळेस काय भावना निर्माण झाली होती आणि काय वाटलं होतं.